Quizmunks मध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही भूमिगत चमत्कार लेणी आणि बोगदेवरील या बावन्न प्रश्नांची उत्तरे देऊ शकता का? आम्हाला पाठिंबा द्या, लाईक आणि सबस्क्राईब. गडद गुहांमध्ये अनेकदा कोणता प्राणी राहतो? माकडे, वटवाघूळ किंवा जिराफ? आणि ते होते वटवाघूळ. गुहेच्या छतावरून कोणते तीक्ष्ण खडक लटकतात? रॉक सिकल्स, गुहा स्पाइक्स किंवा stalactites? stalactites. तुम्ही जिंकलात. गुहेच्या जमिनीवरून वरच्या दिशेने काय वाढते? दगडी फुले, खडकांचे स्तंभ किंवा stalagmites? Stalagmites, क्या बात! तीन मोल प्रत्येकी दोन बोगदे खोदतात. एकूण किती? पाच बोगदे, तीन बोगदे किंवा सहा बोगदे? सहा बोगदे. अविश्वसनीय. पाण्याने बनवलेल्या बोगद्याला आपण काय म्हणतो? एक गुहा, एक पूल किंवा एक रस्ता? उत्तर एक गुहा. गुहांमध्ये चमकदार स्फटिक कोण सोडू शकते? ठिबकणारे पाणी, लपलेला खजिना किंवा जादूची धूळ? हो, ते ठिबकणारे पाणी होते. गुहेत परत येणारे आवाज काय आहेत? कुजबूज, गुहा संगीत किंवा प्रतिध्वनी? प्रतिध्वनी. लाजवाब. कोणता लहान किडा काही गुहांना चमकवतो? काजवे, चमकदार भुंगे किंवा ग्लोवर्म्स? बरोबर उत्तर ग्लो. बोगद्यांमध्ये पाहण्यासाठी खाण कामगार काय घालतात? एक मेणबत्ती, एक टॉर्च किंवा एक हेडलॅम्प? एक हेडलॅम्प. तुम्ही जिंकलात.
गुहांच्या अधिकृत अभ्यासाला काय म्हणतात? स्पेलिओलॉजी, केवॉलॉजी किंवा रॉक सायन्स? स्पेलिओलॉजी, अगदी बरोबर. एका शहरासाठी पुरेशी मोठी असलेली प्रचंड गुहा काय आहे? कॅवन, मोठे छिद्र किंवा व ई मात्रा श आळ खोली. बरोबर उत्तर कॅवन. फ्रान्सला समुद्राखालून कोणता बोगदा आहे? चन्नल, ॲक्वाट्यूब किंवा सी लिंक? उत्तर चन्नल. जगातील सर्वात लांब गुहा प्रणाली कोणती आहे? जायंट केव, मॅमथ केव किंवा अँडलेस केव? मॅमथ केव, छान. शहरातील ट्रेनसाठी असलेल्या विशेष बोगद्याला काय म्हणतात? पाण्याची पाईप, सशाचे बीळ किंवा सबवे? सबवे, बरोबर. खोल गुहेच्या आत अनेकदा थंडी का असते? भूमिगत पंखे, सूर्यप्रकाश नसतो किंवा बर्फाचे राक्षस? सूर्यप्रकाश नसतो हे आहे. गुहांमध्ये राहणारे कोणते विशेष प्राणी पाहू शकत नाही? आंधळे गुहा मासे, गुहेतील अस्वल किंवा उडणारी खार? आंधळे गुहा मासे, बरोबर. गुंफांच्या आत कोणती प्राचीन कला आढळते? फ्रेम केलेले फोटो, भिंतीवरील चित्रे किंवा टीव्ही स्क्रीन? आणि उत्तर म्हणजे भिंतीवरील चित्रे. गुहा शोधकासाठी विशेष नाव काय आहे? एक गुहा डायव्हर, एक स्पेलंकर किंवा एक ग्राउंड हॉग? आणि ते होते एक स्पेलंकर. गरम वाहणाऱ्या लाव्हामुळे कोणत्या प्रकारचा बोगदा तयार होतो? एक अग्निगुहा, एक लाव्हा ट्यूब किंवा एक ज्वालामुखी छिद्र? एक लाव्हा ट्यूब हे आहे.
गुहेतील कोणती लहरी रचना नाश्त्यासारखी दिसते? दगडी पॅनकेक्स, खडक टोस्ट किंवा गुहा बेकन? गुहा बेकन वा. कोणता लहान किडा प्रचंड भूमिगत शहरे बांधतो? भुंगे, मुंग्या किंवा कोळी? अंदाज बरोबर आला, ते आहे मुंग्या. समुद्राच्या लाटांनी कोरलेल्या गुहा तुम्हाला कुठे मिळतील? पर्वतावर, वाळवंटात किंवा समुद्री कड्यावर? अंदाज बरोबर आला, ते आहे समुद्री कड्यावर. गुहांमध्ये कोणते गुळगुळीत गोल दगड तयार होऊ शकतात? ड्रॅगनशी अंडी, पडणारे खडक किंवा गुहेतील मोती? गुहेतील मोती. छान. एका मुंग्यांच्या वसाहतीत तीन बोगदे आहेत. प्रत्येकात पाच खोल्या आहेत. एकूण किती खोल्या आहेत? आठ खोल्या, तीन खोल्या किंवा पंधरा खोल्या? पंधरा खोल्या. तुम्ही जिंकलात. मेक्सिकोमध्ये एका गुहेत कशाएवढे मोठे स्फटिक आहेत? झाडे, गाड्या किंवा घरे? ते आहे झाडे. कोल्ह्याने खोदलेल्या आरामदायक बोगद्याला आपण काय म्हणतो? एक घरटे, एक बीळ किंवा एक पोळे? अंदाज बरोबर आला, ते आहे एक बीळ. गुहेच्या आतल्या मोठ्या खोलीला काय म्हणतात? चेंबर, हॉलवे किंवा तळघर? चेंबर. क्या बात! एक स्टॅलेक्टाईट एका मिनिटात दोन वेळा थेंब टाकतो. चार मिनिटांत किती थेंब? सहा थेंब, चार थेंब किंवा आठ थेंब? आठ थेंब. क्या बात!
बर्फाच्या आत तयार झालेल्या गुहेला आपण काय म्हणतो? एक आईस बॉक्स, एक ग्लेशियर गुहा किंवा एक बर्फाचा किल्ला? एक ग्लेशियर गुहा हे आहे. कधीकधी फक्त पाणी वाहून नेण्यासाठी कोणते विशेष बोगदे बांधले जातात? पाण्याच्या घसरगुंड्या, जलवाहिनी किंवा पाईप? आणि ते होते जलवाहिनी. कोसळलेल्या गुहेच्या छतामुळे पृष्ठभागावर पडलेले छिद्र म्हणजे? खड्डा, विवर किंवा सिंकहोल? आणि उत्तर म्हणजे सिंकहोल. काही खोल गुहांमध्ये कोणता वायू श्वास घेणे कठीण करू शकतो? Carbon dioxide dot oxygen dot किंवा ताजी हवा? अंदाज बरोबर आला, ते आहे कार्बन डायऑक्साईड. वनस्पतीचा कोणता भाग अनेकदा भूमिगत बोगद्यांमध्ये वाढतो? पाने, फुले किंवा मुळे? उत्तर आहे मुळे. प्रसिद्ध ब्ल्यू ग्रोटो गुहेचे पाणी कशामुळे चमकते? सूर्यप्रकाश, ग्लो वर्म्स किंवा जादूचे खडक? सूर्यप्रकाश. क्या बात! प्राचीन लोकांनी नैसर्गिक कशासाठी कड्यांमध्ये घरे बांधली? बागा, एक चांगले दृश्य किंवा संरक्षण? उत्तर आहे संरक्षण. शास्त्रज्ञ भूतकाळाबद्दल जाणून घेण्यासाठी गुहेतील मातीमध्ये कशाचा अभ्यास करतात? गाळाचे थर, जुने खडक किंवा प्राण्यांचे ठसे? हो, ते गाळाचे थर होते. खोलगोल पाण्याखालील गुहेच्या प्रवेशद्वाराला काय म्हणतात? सागरी खंदक, ब्लू होल किंवा भोवरा? ब्लू होल, वा. दोन कामगार एक बोगदा खोदतात. प्रत्येकजण सहा फूट खोदतो. एकूण किती फूट? आठ फूट, सहा फूट किंवा बारा फूट? उत्तर आहे बारा फूट.
कोणता प्राणी जमिनीखाली गुंतागुंतीची शहरे खोदतो? ससा, प्रेरी डॉग किंवा खार? प्रेरी डॉग उत्तम. एका गुहेत पाच वटवाघूळ आहेत. तीन औरात येतात. आता किती वटवाघूळ आहेत? दोन वटवाघूळ, आठ वटवाघूळ किंवा पाच वटवाघूळ? आठ वटवाघूळ. वा. गुहेतील प्राण्यांच्या जीवाश्म विष्ठेला काय म्हणतात? कॉप्रोलाइट, गुहेचे हाड किंवा डायनोची घाण? आणि ते होते कॉप्रोलाइट. अंधाऱ्या गुहेतील नद्यांमध्ये कोणत्या विशेष माशांना डोळे नसतात? नदीतील ट्राऊट, गुहेतील मासे किंवा समुद्री बास? आणि उत्तर म्हणजे गुहेतील मासे. बहुतेक गुहा कोणत्या खडकापासून बनलेल्या आहेत ज्यावर व्हिनेगर टाकल्यावर बुडबुडे येतात? ग्रॅनाइट, वाळूचा खडक किंवा चुनखडी? ते आहे चुनखडी. कोणता बोगदा गाड्यांना पर्वतातून जाण्यास मदत करतो? पायवाट, महामार्ग बोगदा किंवा नदीचे पात्र? महामार्ग बोगदा बरोबर. गुहेच्या नकाशासाठी विशेष नाव काय आहे? चित्र सर्वेक्षण किंवा ब्लूप्रिंट? आणि ते होते सर्वेक्षण. एक अस्वल संपूर्ण हिवाळा गुहेत झोपतो. याला काय म्हणतात? डुलकी घेणे, शीतनिद्रा किंवा सुट्टी? हो, ते शीतनिद्रा होते. तुम्ही गुहेत चार खोल्या शोधता, मग आणखी तीन. एकूण किती खोल्या? एक खोली, सात खोल्या किंवा चार खोल्या? सात खोल्या हे आहे. गुहेतील खडकांना लाल किंवा तपकिरीसारखे वेगवेगळे रंग कशामुळे येतात? वनस्पतींची मुळे, सूर्यप्रकाश किंवा खनिजे? उत्तर खनिजे.
कोणत्या बोगदा बनवणाऱ्या प्राण्याच्या नाकावर तारा असतो? श्रू, स्टार नोज मोल किंवा गोफर? स्टार नोज्ड मोल. क्या बात! कोणत्या विशेष प्रकाशामुळे काही गुहेतील खडक तेजस्वी रंगात चमकतात? अतिनील प्रकाश, चांदणे किंवा मेणबत्तीचा प्रकाश? अतिनील प्रकाश. तुम्ही जिंकलात. किल्ल्याच्या भिंती ओलांडण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या बोगद्याला काय म्हणतात? खंदक, गुप्तमार्ग किंवा उचलपूल? गुप्तमार्ग, अगदी बरोबर. पाहिल्याबद्दल धन्यवाद. अधिक मजेदार क्विझसाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.